नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे shubhammalap चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा एकदा आला वाड्याजवळ, मग दररोज येतो पण आज बोललो व्हिडिओ करूया. तर पहिल्यांदा पाऊसच्या वाड्यात बघूया. आपल्या तिघांना बांधलेल्या सर्जाला, डोरक्याला आणि घुंगरूला. तर जाऊया बघूया. या साईडला बघा हे तिघे जण आहेत. हे बघा, हे बघा या साईडला बघा. तर तर आता आपल्याला त्या ठिकाणा बघायला जायचं आहे त्या खनवट्यात, त्यांनासुद्धा बघूया. आणि त्यानंतर तुम्हाला अन्नाच्या गाई दाखवतो तुम्हाला, जर्शी गाई आहेत त्यासुद्धा बघूया. तर चला या साईडला बघा मित्रांनो आपला राजा आहे ना बघा. आणि स्वतः तांबालनी गभीर आहे. कसं गवत बघा खातात. तर मित्रांनो ह्या साईडला बघा कवाडी आणि सुरुवातीलाच अन्नाचा म्हणजे हा किटाला आहे. तर ह्या बघा पोपली लावल्या त्या साईडला बघू शकता. आणि ह्या साईडला ऊस आहे, ह्या साईडला पोपली आहेत, ह्या साईडला घेवडा आहे. असं भरपूर काय लावलेलं आहे साईडला. हा बघा पोपली आहे, ह्या साईडला काजू आहेत आणि वर साईडला केलीसुद्धा आहेत. हे बघा ह्या साईडला ऊस बीस ऊसला ऊस नाही लावलेला, सॉरी मका लावलेला आहे, बारीक बारीक आहे. आणि ह्या साईडला बघा हा गायीने घालासाठी लावलेला आहे, मका आहे, केवढा बघा मोठा झाला आहे. अशा प्रकारे आहेत. ह्या साईडला बारकी बारकी रोपं आहेत पोपलींची.
हे बघा लावे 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 इथे कुठे बसले, हे बघा लावे बसले ते सकाळ सकाळ ऊन घेत होते. आणि या साईडला बघा, मला वाटतं कालच तरवा लावलेला आहे, कारण परवाच्या दिवशी आलं तेव्हा पातेरे वगैरे टाकलेली. म्हणजे आता सुरुवात झाली आहे शेताच्या कामाला. हा बघा अशा प्रकारे तरवा भासतात. तर मित्रांनो मेच्या एंडिंगला पेरणी करतील भाताची. अशा प्रकारे सर्व लावलेलं आहे बघा. आणि या साईडला आपला खाली वाडा आहे. पहिल्यांदा मित्रांनो पत्र्याचा होता, म्हणजे दोन हजार वीसमध्ये वादळ आला तर सर्व उडालं, लोखंड बिखंड सर्व लावलेले, त्याच्यामुळे आता कौलाचा घातलेला आहे. आणि खाली वासे आहेत लाकडाचे. आपण इथं मका लावलेला आहे थोडा थोडा. आणि या साईडला पूर्ण सर्व गवताच्या वरडी आहेत, या खाली आहेत, इथं पण आहेत या सर्व. आणि एक उडवी आहे, पेंड्यांची अडवी. या साईडला बघा या पूर्ण गवताच्या वरडी आहेत, भरपूर आणलेल्या आपण अर्ध्या घातलेल्या आहेत गाईंना. आणि या साईडला बघा, ह्या ह्याच्याकडे तुमच्याकडे काय ह्याला बोलतात तर नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे डालगा बोलतात, म्हणजे पातेरी आणा किंवा गवताचा भुस्सा आणा ह्याचा वापर केला जातो. हे बघा अशा प्रकारे. या साईडला बघा काजूच्या बिया आहेत सुकत घातलेल्या. आणि हा वाडा आहे, गायींचा वाडा आहे. तर पण ह्याच्यात जाऊन बघूया किती गाय आतमध्ये आहेत त्या. या साईडला बघा ही एक गाय आहे आणि ही एक गाय आहे, दोन गाय या साईडला आहेत आणि त्या साईडला पण गाय आहेत. आणि हा बघा हा जो वासरू आहे तो परवाच्या दिवशी झाला आहे. हा बघा छोटासाच आहे, पाडा आहे. आणि हा पण पाडा आहे, दोन्ही पण पाडे आहेत.
हा पाडा आहे तो ब्लॅक कपिला गायचा पाडा आहे, जात त्याची ब्लॅक कपिला आहे. आणि हा बघा, आणि दोन्ही गाई जर्शी आहेत. या साईडला बघा. तर आता आता ही वाड्याची पडवी आहे आणि आता ह्या वाड्यात जाऊया, वाड्यात जाऊया, मेन वाडा. या साईडला बघा, ह्या दोन दोन्ही जर्शी पाड्या आहेत. एक मिनिट बघा, ही पण जर्शीच गाय आहे. आणि ह्या बघा ब्लॅक कपिला यांची जात आहे. ह्या दोन्ही आणि ही जात माहीत नाही कोणती आहे हिची पण, पण मगाशी जो वासरू दाखवला तो हिचा आहे, समोर दिसतोय तो. बघा अशा प्रकारे. दरवाजा लावून घेऊया. तर मित्रांनो तुम्ही गाय वगैरे बघितलं असेल तर ह्या साईडला बिया पण सुकत घातलेल्या आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली, छोटीशीच व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर कोणी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.